मनरमणी माता नेसली पातळ देव हाती घेऊन या चोळ भारी कुंकुम टिळानी जय जय भवानी मनरमणे
माता
काळी घागरिया हाती मुक्ता फळणी माता केसरिया कुरवळ नयन हे गाग मनरमणे सिंहावरिया पैसोनी हिंदत राजा राणी नमितो निसधीन मनरमणे आवतो मला जय जय जगदंब जय जय जगदंब जय जय जगदंब त्रिपुर सुंदरी तुला जय फार फार मातला भूमी हे भूमीवरी दैत्य फार फार मातला. हे महिषासुर वध करोनी महिषासुर दैत्य जय तुम्हाला जय जय जगदंब जय जय जगद जय जय जगत कुंकुमाची चिरी भाळी रेखिली केशर हे उपर मुक्तिकांचा घोष उपर उपर मुक्ती ऐसी देखिली जय जय जगदंब जय जय जगदंब जय जय जगदंब त्रिपुर सुंदरी तुला जय. हे धुंडीराज धोंडीराज धोंडीराज कर जोडून म्हणतसे असे धोंडे त्यजुनी अन्न तुम्हा लागी त्यजुनी अन्न त्यजु जय जय जगदंबे जय जय जगदंब त्रिपुर सुंदरी तुला जय जय जगदंब त्रिपुर सुंदरी तुला जय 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 जगदंब त्रिपुर सुंदरी तुला.
मी पुढून येतो. ओके.
हे यो विठ्ठले माझे माऊली हे
माऊली
हो आलिया गेलिया हाती धाडी निरोप
आले
हो पंढरपुरी आहे विठ्ठल पंढरपुरी आहे माझा माय बाप हो हे यो विठ्ठले माझे माऊली हे
विठ्ठले माऊली.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला.
हो गरुडावर बैसोनी
माऊली
हो विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी
विठोबाचे राजा मानती बाई.
हो विष्णुदास नामा
विठ्ठल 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 विठ्ठल
भानुदास नामा जीवे भावे हो वाळे बाबा हे यो विठ्ठले माझे मा
भावे ओ वाळे विठ्ठले माझे माऊली.
हो सोन स्वभाव आम्हा तुझी या ठाया
दोन जो बाबा तो आटाया.
हो कृपा दृष्टी राहे विठ्ठल पंढर पंढरी राया
विठ्ठल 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 राहे माझ्या विठोबा राया.
हो रे यो विठ्ठले माझे माऊली हे
विठ्ठले माझे माऊली.
हो जिल्हाभरी करा जिल्हाभरी करा विठ्ठल मयतीवर मौनगिरी मुनिके आरती निष्ठा मयतीवर मौनगिरी मुनिके हो आरती निष्काम यतीवर मौनगिरी मुनिके आरती निष्ठा हो पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन त्यागी वृत्ती ज्यांची जनार्दन त्यागी वृत्ती ज्यांची आरती निष्कामयतिवर मौनगिरी मुनी, आरती निष्काम.
विठ्ठल विठ्ठल.
हो जन्मभूमीच्या पुनीत वसती असेच हे गाव, जन्मभूमीच्या हो पवित्र केला परिसर ज्यांनी, पवित्र केला परिसर ज्यांनी, पाडून दिव्य प्रभाव जनार्दन पाडून दिव्य प्रभाव. आरती निष्कामयतिवर मौनगिरी मुनीची. हो बाळपणी ज्या शिवनामाचे बाळ कडू पाजिले, बाळपणी ज्या शिवनामाचे बाळ. हो माय म्हाळसा पाटील स्वगुळा, माय म्हाळसा पाटील स्वगुळा, कळसा चढविले जनार्दन कळसा चढविले. आरती निष्कामय जय जय जय. आर देह कष्टुने खडतर तप हे उभे जळा माझी, देह कष्टुने खडतर जप हे उभे जळा माझी. अपंग पद हे झाले ज्यांचे, अपंग पद हे झाले ज्यांचे, खंतन सौख्य तजी जनार्दन खंतन सौख्य तजी. आरती निष्कामयतिवर जय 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 जय. आरती निष्कामयतिवर. हो नागा बाबा गोरख जती गुरु नागेश्वर मंदिरे, नागा बाबा गोरख जती गुरु नागेश्वर मंदिरे. दीक्षा घे संन्यासा साधक, दीक्षा घे संन्यासा साधक, बनले मौनगिरी जनार्दन बनले मौनगिरी. आरती निष्कामय मौनगिरी मुनिजी. हो दिव्य पिनाकेश्वर सिद्धेश्वर तुल्य जनार्दन शिवालय हाती, आरती निष्काम जय जय मौनगिरी मुनिजी. हो संकल्प पूर्ण केले हो उत्तराधिकारी, हो शांतगिरी बाबांनी बांधले, शांतगिरी बाबांनी बांधले, नर्मदेश्वर अमृतेश्वर हृदयेश्वर. आरती निष्कामयतिवर मौनगिरी मुनिजी. हो ओझर गावी बाणेश्वर हे जन शांतीधाम. हो पुण्य स्मरणाचे सोहळे करती लाखो भक्तजन. हो संसाराचे धडे गिरविती, संसाराचे धडे गिरविती, करुणी अनुष्ठान बाबाजी करुणी अनुष्ठान. आरती काम यतिवर मौनगिरी मुनिची. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची. जय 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 आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची. जय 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 आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची. पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, त्यागी वृत्ती ज्यांची जनार्दन. जय जय जय
यतिवर मौनगिरे मुनजे जय जय आरती यतिवर मौनगिरे मुनजे निष्काम यतिवर मौनगिरे मुनजे
यतिवर मौनगिरी मुनीचे, यतिवर मौनगिरी मुनीचे.
नचालते उपचार मन सारले पूजा आरती अनंत भुजा
फुलाला भक्ती भावे राहू भेटाला रे आरती अनंत भुजा. अरे भेटो पंढरीचा राजा.
उपचार मन सारले पूजा.
आरती अनंत भुजा. निर्वासे शुद्ध भूत उभा राहिला नीट राम जनार्दनी पायी जोडले वीट. आरती अनंत भुजा भेटो पंढरीचा राजा न चालते उपचार.
भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरे न मनोहरेण सुवर्णपात्रो जगसंस्थितेन प्रदीप्तवाचा सहसंगते. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राधे श्याम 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 राजा राम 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 सीता राम राम. आरतीचं ताट खाली ठेवून टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात. राजा राम सीता.